चॅम्पियन ट्रॉफीत टीम इंडिया पुढचा सामना कोणाविरुद्ध आणि कधी खेळणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, टीम इंडिया सेमीफायनलसाठी पात्र झालेला आहे. टीम इंडियाने प्रथम बांगलादेशचा आणि नंतर पाकिस्तानचा पराभव केला आणि टीम इंडिया चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहे, क्वालिफाय झालेली आहे. तर आता टीम इंडियाचा शेवटचा सामना हा 4 मार्च रोजी न्यूझीलंड विरुद्ध होणार आहे. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने हा सामना खूप महत्वाचा असणार आहे. या सामन्यामध्ये जी टीम विजयी होईल ती टीम ग्रुप ए मध्ये टॉप करेल आणि त्यांना ग्रुप बी मधील दुसऱ्या जो 2 नंबरचा संघ असेल त्यासोबत त्यांचा सेमीफायनलचा सामना होईल. तर भारताचा पुढील सामना हा 4 मार्च रोजी न्यूझीलंड सोबत होणार आहे. मित्रांनो, न्यूझीलंड आणि भारताची टीम या चॅम्पियन ट्रॉफीमधील सर्वात मजबूत मजबूत दावेदार आहेत. तर न्यूझीलंडची टीम देखील तगडी आहे आणि भारताची टीम देखील या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये मजबूत आहे. न्यूझीलंडनेही पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन संघाचा पराभव केलेला आहे आणि त्यांनी सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. चॅम्पियन ट्रॉफी हे दोन संघ प्रबल दावेदार आहेत चॅम्पियन ट्रॉफीचे. तर या दोन्ही टीमामध्ये 4 मार्च रोजी सामना खेळला जाणार आहे. हा सामना दुबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या पुढील जे सेमीफायनल, फायनल असतील त्या सामन्याच्या दृष्टीने हा सामना भारतासाठी खूप महत्वाचा असणार आहे. भारताने आता न्यूझीलंडना पराभूत केले तर सेमीफायनलमध्ये आणि फायनलमध्ये देखील ते नंतर येऊ शकतात. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत पुढील सामना न्यूझीलंडसोबत विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.